तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचा एक धमाकेदार प्रोमो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लवकरच आपल्याला मालिकेमध्ये एक मोठा धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की सध्या सत्या आणि मंजू एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत. पण येणाऱ्या काही भागांमध्ये असं काही होणार आहे, त्यांच्यात एकदम मोठा असा दुरावा निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच होतं की मंजूची आत्या आणि आत्तोबा मंजूच्या नावाखाली सत्याकडून ते पोटगी मागणार असतात. त्यामुळे त्यांनी आता एका वकिलाला हायर केलेलं असतं आणि त्या वकिलाकडून मंजूच्यातर्फे सत्याला इकडे नोटीस पाठवलेली असते. तर आता ती नोटीस मम्मीसाहेब पाहते आणि मम्मीसाहेबला आता खूपच जाम राग येतो आणि ती मम्मीसाहेब ती नोटीस घेऊन एकदम धावत पळत रागारागामध्ये सत्याकडे येते आणि ती नोटीस सत्याला वाचायला लावते. तर इकडे सत्या आता ती नोटीस वाचू लागतो. तर मंजूने सत्याकडे पोटगी मागितलेली असते, अशीच ती नोटीस सत्याला पाहायला मिळते. तर इकडे सत्याला एकदम धक्का बसतो. तर सत्या आता तोच विचार करत असतो की हे कसं काय होऊ शकतं आणि वाघमारे माझ्याकडे कशी काय पोटगी मागू शकतात. तर आता सत्या हा मंजूला जा विचारणारच असतो, तेवढ्यातच बाहेरून मोरे साहेब मंजू आणि मोरे साहेब त्यांच्या गाडीवर बसून तेथे येतात आणि त्या दोघांना एकत्र बघून इकडे सत्याचा खूपच जळफळाट होतो. तर आता सत्याचा रागाचा ताबा सुटतो आणि सत्या एकदम मंजूजवळ जातो आणि तो त्यांना विचारू लागतो, हे बघा वाघमारे, तुम्ही ना तुमच्या लायकीत राहा, आता ना खूप झालं. अशा कठोर शब्दामध्ये आता सत्या मंजूवर ओरडत असतो. पण मंजूला मात्र काहीच समजत नाही की सत्या अशा अशा रागामध्ये माझ्याशी का बोलत आहे. ती आता विचार करत असते. तर इकडे मम्मी साहेबला खूपच आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की हे सगळं कारस्थान मम्मी साहेब, मंजूची आत्या, आत्तोबा या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. तर मित्रांनो, आता सत्या आणि मंजूमध्ये दुरावा निर्माण होईल की नाही, किंवा सत्याला या पाठीमागचं सगळं पुरावा कळेल की या सगळ्यामागे ती मंजूची आत्या आणि आत्तोबा आहेत. तर आता सत्या मंजूला समजून घेईल नाही आणि त्यांच्यात आता दुरावा हा कसा दूर होईल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.